माझ्यातर्फे पत्रकारांची परिषद घेण्यात आली, तर त्यामध्ये कोल्हापूरच्या लोकांचं मत काय हे मांडण्यात आलं. आम्ही एकमुखानं सांगितलं की आम्ही जरांगे पाटलांच्या पाठीमागं होतो, आजही आहे आणि उद्याही राहू. आम्ही जरांगे पाटलांचं अभिनंदन केलं त्यांनी प्राप्त केलेल्या यशाबद्दल. मी म्हटलं की हा यशाला लिमिटेड मराठ्यांसाठी असं बघू नका तुम्ही, हे लार्जर पर्स्पेक्टिव्हमध्ये वेगळ्या अँगलमध्ये तुम्ही बघा. जरांगे पाटलांनी आज आपल्याला एक शिकवलं की अलीकडच्या राज्यकर्त्यामध्ये राज्यकर्त्यांच्याकडनं कोणी जनतेनं अपेक्षा करून चालणार नाही. समाजानं रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि समाजानं आंदोलन केलं तर समाजाला त्याचे हक्क मिळणार आहेत. राज्यकर्त्यांच्याकडून तुम्हाला आज काहीही मिळणार नाहीत. राज्यकर्ते एकमेकांच्या हितसंबंधामध्ये गुंतलेले आहेत असं म्हणून आम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा दिला, जरांगे पाटलांचं अभिनंदन केलं. नंतर आम्ही जो सरकारनं जो ऑर्डिनन्स म्हणतात, जी अधिसूचना जी काढणार आहे त्याचा कच्चा मसुदा जो तयार केला त्याच्यावर आम्ही चर्चा केली. तो कच्चा मसुदा आहे, तर त्यामुळे मराठा समाजाच्या आज काही हाती पडलं नाही असं आमचं सर्वांचं एकमत झालं. आम्ही ठरवलं की वेट अँड सी, आणि कास्ट सर्टिफिकेट मिळणं हे थोडंसं सुसह्य त्या ऑर्डिनन्समुळं त्या तसा कायदा झाला तर होईल असं आम्हाला वाटतं.
16 तारखेपर्यंत हरकती ज्या मागवल्या त्यामध्ये.
ह्या 16 तारखेचं तुम्ही म्हणता, 16 तारीख, 16 तारीख तुम्हाला आठवतं का? 94चा हिंदू सक्सेशन ॲक्ट, तर त्यामध्ये एक तारीख होती, तर नेमकी हीच तारीख का? तर हा प्रश्न समाजाला पडणं साहजिक आहे. नेमकी ही तारीख का? मला आठवतं की एक 15 दिवसापूर्वी अजित पवारांनी एका सभेमध्ये भाषण करताना म्हटले होते की मी काही ज्योतिषी नव्हे, पण मला अशी माहिती मिळालेली आहे की मार्चच्या पहिल्या आठवड्यात काही इलेक्शन लागणार आहेत. ही गोष्ट समाजानं लक्षात ठेवावी. जर हे झालं नाही तर त्यानंतर हे इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर यात काहीही मिळणार नाही, परंतु जे कोण राजकीय पक्ष आहेत ते त्याचं भांडवल करणार आहेत आणि भांडवल करून आम्ही सगळं केलं असं ते म्हणणार आहेत. आज अखेर मराठा समाजाला त्या आंदोलनाचं एक छोटंसं फळसुद्धा मिळालेलं नाही. दुसरं म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशनबद्दल सुद्धा आमची चर्चा झाली. मी माझं मत व्यक्त केलं की क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये आपल्या बाजूने निर्णय येण्याची काहीही शक्यता नाही. तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की वेट अँड वॉच, आणि जरांगे पाटलांना शाहू पुरस्कार कोल्हापूरमध्ये जे दिला जातो तो देण्याची आम्ही आव्हान केलं, ते त्यांना द्यायलाच पाहिजे, कारण त्यांनी केलेलं कार्य कौतुकास्पद आहे आणि अभिमानास्पद आहे. एवढा मोठा जनसमुदाय जमवणं आज भारतात एकाही राजकीय नेत्याला शक्य नाही. हा गोरगरीब समाज पूर्ण ते अंतरवाली सराटीपासून नवी मुंबई वाशीपर्यंत गेला, याचं सगळं श्रेय जरांगे पाटलांना जातं. समाजानं अशी एकजूट यापुढे दाखवावी असं आम्ही आमचं मत व्यक्त केलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.